हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी सुद्धा मजेतच आहे. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Varsha's worldमध्ये. आणि मी आज हे काय करत आहे, तर मी ह्या अद्रकपासून सुंठ बनवणार आहे. ती सुंठसुद्धा अगदी अगदी साध्या सोप्या पद्धतीने, जे की मिक्सरचं पातं तुटेल ह्याची भीती नको किंवा काय खराब होतं आहे का काय ह्याची भीती नको. तर मी ही अद्रक जी आहे ती 3-4 तासांसाठी आधी पाण्यात भिजत ठेवलेली. त्याला खूपशी माती होती, ती माती आधी मी काढून घेतली आणि नंतर पाण्यात टाकली 3-4 तासांसाठी. आणि आता 3-4 तासानंतर सुद्धा ती 2-3 वेळा मी धुवून घेणार आहे. म्हणजे त्याला माती राळ असते बघा, ती अजिबात खाचीत ही त्याच्या राहिली नाही पाहिजे, एवढी स्वच्छ धुवून घेणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही सुंठ बनवणार आहे मी. काय होतं बघा, बरेचदा आपण उकळून शिजवून घेतलेली बघतो, पण तसं नाही करायचंय. आता ही धुवून झालेली आहे पूर्णपणे आणि मी एक स्वच्छ कापड अंथरलेलं आहे डायनिंग टेबलवरती आणि त्याच्यावरती थोडीशी सुकायला ठेवली आहे फॅनखाली. आता सुकलेली मी काढली आहे आणि ही खिसून घेणार आहे सर्व. आपण बरेचदा काय बघतो की आधी शिजवून घ्यावी लागते, घेतात कुठल्या पण ताई, आणि नंतर त्याचे चकत्या काढून ते मिक्सरला लावतात. पण शिजवून घेतल्यानंतर त्याचा जो अर्क असतो तो सर्व पाण्यात उतरतो, त्यामुळे शिजवून नाही घ्यायची आहे. मी तर घेत नाही प्रत्येक वेळेस. आणि ती अशी स्वच्छ अशा पद्धतीने करायची आणि नंतर त्याची कीडवीड लागलेली असेल ती काढायची आणि सर्व खिसून घ्यायची आहे. खिसण्याने काय होतं की आपलं मिक्सरचं पातं तुटण्याचं वगैरे काही टेन्शन नसतं, कारण हे वाळल्यानंतर अद्रक जी आहे ती वाळल्यानंतर एकदम कडक होते. त्यामुळं सुंठ पण आपण कुटायची नाही डायरेक्टली मिक्सरला, त्याने सुद्धा पाती तुटतात. ती पण आधी वरवंट्याने बारीक करून घ्यायची आणि नंतरच. पण सुंठ आपण बाजारात घ्यायला गेलो तर ती महाग असते आणि सीझनेबल अद्रक स्वस्त असतं, त्यावेळेस तुम्ही हे करून बघू शकताय आणि 6 महिने वर्षभर अशी सुंठ तुम्ही टिकवून ठेवू शकताय. काचेच्या भरणीत ठेवली तर ती वर्षभर टिकेल. आणि तुम्ही दररोजच्या वापरात पाहिजे असेल तर तुम्ही छोट्याशा भरणीत पण थोडी थोडी करून स्टोअर करू शकताय. म्हणजे आपण चहाचा मसाला करताना ते उपयोगी येते, पुरणपोळीला उपयोगी येते, बरेच गोड पदार्थात सुंठ लागतेच लागते. खोकल्यावरती अतिशय गुणकारी आहे अद्रक सुंठ. तर मी ही आता बऱ्यापैकी खिसून होत आलेली आहे.
थोडीशी मोठी मोठी बघून मी खिसणार आहे याच्यातली. आणि आता ही माझं सर्व अद्रक पाहिजे तेवढं मी खिसून घेतलेलं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही कधीही करू शकताय. आता मी ही 2 ताटात हा जो खीस आहे तो मी 2 ताटात फॅन खाली ठेवणार आहे सुकवायला. अशा पातळ लेयर दिल्या तर लगेच सुकतात. ह्याला उन्हात घालायचं नाही, उन्हाने ह्याची टेस्ट कमी होते, त्यामुळे ही सावलीतच होता होईल एवढं सुकवायचं आहे. आता मी ही एक दिवसभरासाठी फॅनखाली ठेवलेलं अशा पद्धतीने पातळ लेयर टाकून. आणि आता एक दिवस झालेला आहे. आता हे चांगलं कुरकुरीत झालेलं आहे बघा, एकदम सॉफ्ट पद्धतीने हा खीस झालेला आहे. आता मी हे एकदाच मिक्सरला लावणार आहे, दोनदा सुद्धा लावणार नाही, कारण मिक्सरचं पातं खराब होणार नाही याची मला 100% गॅरंटी आहे. त्यामुळे मी सर्व एकदाच टाकलेलं आहे मिक्सरमध्ये आणि एकदम बारीक पावडर केलेली आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक पावडर झालेली आहे. आता मी हे चाळून घेणार आहे. बघा, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही पावडर झालेली आहे. आता हे वरती थोडंसं निघतं त्याचे हे दोऱ्या तसल्या असतात त्या, त्या तुम्हाला कशात एकदा चहात टाकून तुम्ही चहा शिजवू शकताय पाहिजे असेल तर, किंवा नसेल तर तुम्ही फेकून द्या. आणि ही बघा पावडर सुंठेची कशी झालेली आहे, एकदम छान. आता मी थोडीशीच केलेली आहे, त्यामुळे मी स्टीलच्या डब्यात भरली. ही मला एक महिनाभर जाईल, 15-20 दिवस जाईल. जर तुम्ही जास्त क्वांटिटीत केली तर तुम्ही स्टीलच्या ह्या काचेच्या भरणीत भरून ठेवायची. आणि नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तो व्हिडिओ कसा वाटला ते. तोपर्यंत धन्यवाद.